चिक्कोडी जिल्हा होण्यासाठी खासदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी सतत प्रयत्न करत असून विरोधी पक्षांनी त्यांच्यावर आरोप करणे थांबवावे असे मत रणजित पाटील यांनी सदलगा येथील पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केले. खासदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी हे चिक्कोडी जिल्हा होण्यासाठी सतत प्रयत्न करत असल्याचे मत रणजित पाटील यांनी सदलगा येथील पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केले. ते पुढे म्हणाले, चिक्कोडी जिल्हा होण्यासाठी खासदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांनी आपल्या प्रयत्नातून चिक्कोडीमध्ये विविध सरकारी कार्यालये, कॉलेज व जिल्हा न्यायालय निर्माण केले. चिक्कोडी जिल्हा होण्यासाठी आमदार हुक्केरी व खासदार हुक्केरी यांनी स्वामीजींच्या नेतृत्वाखाली एक विशिष्ट शिष्टमंडळ तयार करून मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना निवेदन देण्यासाठी बेंगलोरला जाऊन चिक्कोडी जिल्हा होण्यासाठी मागणी केली. चिक्कोडी बरोबरच गोकाक जिल्हा होण्यासाठी हुक्केरी यांनी आग्रह केल्याचे रणजित पाटील यांनी यावेळी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. ते पुढे म्हणाले, काही विरोधी पक्षातील लोक खासदार हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांच्यावर चिक्कोडी जिल्हा होण्यासाठी विरोध करत असल्याचा आरोप करत असून त्यांनी पुराव्यासह हा आरोप सिद्ध करावा, तसेच नको ते राजकारण करण्याचे थांबवावे असे मत रणजित पाटील यांनी यावेळी व्यक्त केले.
इथं जमलोय म्हणजे चिक्कोडी तालुका जिल्हा होण्यासाठी प्रयत्नाबद्दल हे जमलोय. काही लोकांनी अपप्रचार करत आहेत आमच्या लाडके नेते खासदार प्रकाश अण्णा हुक्केरींच्याबद्दल की त्यांनी जिल्ह्याला विरोध करत आहेत. खरं हे चुकीचं आहे. गेल्या 10 वर्षापासून त्यांनी जे जे ऑफिसेस पाहिजे जिल्ह्यासाठी, जे जिल्ह्यासाठी लागतात ते सगळे चिक्कोडीत त्यांनी गेल्या 10 वर्षापासून सगळे जिल्हा व्हावं ह्या दृष्टिकोनातूनच सगळे ऑफिस आणलेले आहेत. परत सरकारी कॉलेजेस आणलेले आहेत. ते सोडून मागच्या वर्षी स्वामीजींच्या बरोबर त्यांनी सिद्धरामय्यांची बेंगलोर येथे भेट घेतली. त्यांनी चिक्कोडी जिल्हा होण्यासाठी किती कार्यक्षम आहे, म्हणजे किती योग्य आहे हे सगळं तिथं समजावून सांगितलं. आणि त्या सिद्धरामय्यांच्याकडून पण त्यांना पुढे आपण तुमच्या ह्याला योग्य ती दिशा देऊ हे सांगितलं गेलेलं आहे. आणि आता सुद्धा 2 दिवसापूर्वी आपले खासदार प्रकाश अण्णा हुक्केरी आणि आमदार गणेश हुक्केरी साहेब यांनी दोघांनी पण मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांना सुद्धा माननीय मुख्यमंत्री कुमारस्वामींची भेट घेऊन की निवेदन दिलेलं आहे आपले जिल्हा होण्यासंदर्भात. ह्यामध्ये असं दिसून येते की ह्यांचा कुठे विरोध नाही आहे, यांचा जोरदार प्रयत्न आहे जिल्हा होण्यासाठी.
पण आजच बेडक्याळमध्ये झाले, या बेडकिहाळ शमनेवाडी बंद म्हणून पुकारला होता, त्यावेळेला संगापोळे झालं होते आणि त्यांनी स्पष्ट म्हटले की कालच आम्ही JDS कार्यकर्त्यांना सांगितलं, BJPच्या कार्यकर्त्यांना, ते सर्वजण गेले आणि त्यांना मनवी पण दिली, ठीक आहे करूया म्हणून पण बोलले.
हां,
पण काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पण सगळे मिळून जावं, खासदार आमदार जे काही सर्वांनी जाऊन ते बोलावं पाहिजे, बोललो की मला 100% होतंय म्हणतात. याबद्दल तुम्ही काय म्हणताल? तसं म्हणताय त्यांनी म्हणतात की तुम्ही काँग्रेसवालेच त्याच्यावरती जोर देणार झालेत म्हणून होईना झाले असं म्हणतात त्यांनी.
नाही नाही, जोर नाही. हे सुरुवात काँग्रेसकडनं झालं हो जिल्ह्याचं.
हां
हे काही सुरुवात भाजपकडनं झालेलं नाही आहे, काँग्रेसकडनं झालेलं आहे.
ते सदलमध्ये बंद झाला तर काँग्रेस पक्षाचं काय?
सुरुवात हे काँग्रेसकडनं झाले, सावकारनी त्याला पाठपुरावा केला. मग हे आता मग मागच्या वेळी जर जिथं ह्यांनी हे नेले आपले शिष्टमंडळ, त्यावेळी का गैरहजर राहिले?
हां
तेव्हा काय ह्यांना नको होतं काय जिल्हा व्हायचं?
हां.
फक्त काय प्रकाश हुक्केरींना पाहिजे होतं काय त्यावेळी? त्यावेळी आम्ही म्हटलं नाही काँग्रेसवाले की त्यांनी विरोध करायला लागलेत का काय? आम्ही कुठं म्हटलं तेव्हा? त्यांनी कुठं हजर राहिले? राहिलेच नाही हजर.
या परिषदेमध्ये अरुण देसाई व अभिजित पाटील यांनीही आपले मत व्यक्त केले.
ನಮ್ಮ ಚಿಕ್ಕೋಡಿ ತಾಲೂಕನ್ನು ಜಿಲ್ಲೆ ಘೋಷಣೆ ಮಾಡಬೇಕಂತ, ಈ ಘೋಷಣೆ ಆಗಬೇಕಂತ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದಂಥ ನಮ್ಮ ಸ್ಥಳೀಯ ಸಂಸದರು ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಪ್ರಕಾಶನ ಹುಕ್ಕೇರಿಯವರು ಹಾಗೂ ಅವರು ಚಿರಂಜೀವರಾದಂಥ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಶಾಸಕರಾದಂಥ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಗಣೇಶನ ಹುಕ್ಕೇರಿಯವರು ವಿಶೇಷ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಯಾವ ರೀತಿ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅಂದ್ರೆ ಪಕ್ಷಾತೀತ, ಧರ್ಮಾತೀತ ಹಾಗೂ ಜಾತ್ಯತೀತವಾಗಿ ಮೊದಲನೇದಿಂದ ಈ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಜಿಲ್ಲಾ ಸಮಿತಿ ಹೋರಾಟ ಸಮಿತಿಗೆ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅವರ.
ಚಿಕ್ಕೋಡಿ ಜಿಲ್ಲಾ ಆಗಬೇಕು, ಸದಲಗಾ ತಾಲೂಕು ಆಗಬೇಕು ಒಂದು ಭಾಗ ಐತಿ. ಚಿಕ್ಕೋಡಿ ಜಿಲ್ಲಾ ಮತ್ತನ ನಮ್ಮದು MPಗಳು ಪ್ರಕಾಶಣ್ಣ ಹುಕ್ಕೇರಿ ಯಾವ ಥರ ಅವ್ರು ಇಲ್ಲಿ ಜಿಲ್ಲೆ ಆಗ್ಬೇಕಂತ ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚಿತವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಸೆಷನ್ ಕೋರ್ಟ್ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿಟ್ರು. ಆತನ ಅದರ ಸಂಬಂಧ ಎಷ್ಟೋ ತ್ರಾಸ ಮಾಡಿ ಇತನ ಮಾಡಿ ಕಿಶಿಂದ ಇಲ್ಲಿ ಸೆಷನ್ ಕೋರ್ಟ್ ಮಾಡಿಟ್ರು. ಬಹಳ ಅಂದರೆ ಇಲ್ಲಿ ಏನು ಮತ್ತೇನ ಒಂದು 2-3 ಆಫೀಸ್, SP office ಮತ್ತು DC office, ಎರಡು ಆಫೀಸ್ ಆದ್ರೆ ಮುಗಿದು ಹೋಯ್ತು. ಅದಕ್ಕೆ ಅವರ ಹಿಂದಕ್ಕೆ ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಮೇಲೆ ಬಂದಾಗ, bus stand Chikkodi bus stand ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಬಂದಾಗ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಅಗದಿ ಜೋರಾವರಲ್ಲಿ ಹೇಳ್ರು, ಯಾವ ಪರಿಸ್ಥಿತಿದಾಗ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಜಿಲ್ಲಾ ಆಗಬೇಕು, ಅದರ ಸಂಗಾಟ ಗೋಕಾಕ್ ಆದ್ರೆ ಭೀ ನಮ್ಮದೇನು ತಕರಾರಿಲ್ಲ ಮತ್ತು ಇಲ್ಲೇ ಘೋಷಣೆ ಮಾಡಿ ಹೇಳಿ ಅವ್ರಿಗೆ ಸಾಕಷ್ಟು ಸಲ ಒತ್ತಾಯ ಮತ್ತು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಂಡು. ಆದ್ರೆ ಅವ್ರು ಏನು ಮತ್ತೆ ನಾ ಬೆಂಗಳೂರ್ದಾಗ ಹೋಗಿ ನಾವು ಏನಾರ ಚರ್ಚೆ ಮಾಡ್ನು, ಅಧಿವೇಶನದಾಗ ಇದನ್ನು ಮಾಡ್ನು ಈ ಪ್ರಕಾರ ಹೇಳಿದ್ರು ಅವ್ರು. ಹೇಳಿ ಕಿಶಿಂದ ಮುನ್ನ ಯಾವ ನಮೂನೆಯಲ್ಲಿ ಅಡಚಣೆ ಬತ್ತು ಮಾಡ್ತು ಆ ವಿಷಯ ಗೌಣ ಐತಿ.
या परिषदेला सदलगा काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते सुकुमार उगारे यांनीही चिक्कोडी जिल्ह्यासाठी पाठिंबा दर्शविला. यावेळी अरुण देसाई, रणजित पाटील, अभिजित पाटील, सतीश पाटील, सचिन बिंदगे, अरुण बदनिकाई, प्रकाश अनुरे, भीमराव माळगे, संतोष नवाळे, उदय पाटील, ऋतुराज पाटील, समीर पाटील, रवी गोसावी यांच्यासह असंख्य कार्यकर्ते.